दिनांक 29/8/2024 रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त दक्षिण विभाग श्री संजय हेरवाडे, उपआयुक्त श्री अजित मुठे अतिक्रमण विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभाग समिती जी अंतर्गत बाफाणे सर्वे नंबर 42 येथे दोन गाळे अंदाजे 11,000 चौरस फुटाचे पत्रा व वीट बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. तसेच राजवली सुदामानगर येथील 1800 चौरस फूट गाळ्याचे वीट बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. सदर मोहिमेत एकूण 12,800 चौरस फुटाचे पत्रा वीट बांधकाम तोडण्यात आले आहे व केलेले अतिक्रमण हटविण्यात आले आहे. सदर मोहिमेत उपआयुक्त अजित मुठे अतिक्रमण विभाग यांच्यासह प्रभाग समितीचे प्रसहाय्य आयुक्त श्रीमती मनाली शिंदे, श्री विजय नडगे, वरिष्ठ लिपिक श्री भाविक नाईक, कनिष्ठ अभियंता व मजूर कर्मचारी उपस्थित होते.